Mumbai तील महत्वाकांक्षी कोस्टल रोड प्रकल्पाला पालिकेच्या स्थायी समितीत अखेर मंजुरी मिळाली आहे. शिवसेनेच्या या ड्रीम प्रोजेक्टला सर्वपक्षीय सदस्यांनी पाठिंबा दिलाय. येत्या चार वर्षात हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. या कोस्टल रोडचा पहिला टप्पा मरीन ड्राईव्ह ते वरळी सी लिंकपर्यंत असेल. या प्रकल्पाचं काम एल अँड टी आणि हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीला देण्यात आलंय. या प्रकल्पाचा बारा हजार सातशे एकवीस कोटी रुपये एवढा खर्च अपेक्षित आहे. यात विविध करांपोटी आणि इतर बंधनकारक शुल्कांपोटी द्यायच्या चार हजार तीनशे दोन कोटी रुपयांचा समावेश आहे. या रस्त्यामुळे सुमारे सत्तर टक्के एवढी वेळेची बचत होईल, तर प्रतिवर्षी चौतीस टक्के इंधन बचत होण्याची अपेक्षा आहे. कसा असेल कोस्टल रोड पण पाहतोय. या रस्त्यादरम्यान दोन बोगदे असतील, त्यातून सुमारे सहा किलोमीटर लांबीचा रस्ता असेल. कोस्टल रोडवर दोन्ही बाजूला चार याप्रमाणे एकूण आठ मार्गिका असतील. यापैकी प्रत्येक बाजूला एक याप्रमाणे दोन मार्गिका रुग्णवाहिकेसाठी आणि बस वाहतुकीसाठी हा रस्ता टोलमुक्त असणार आहे. या रस्त्यानजीक सायकल ट्रॅक, सार्वजनिक उद्यान असतील. साधारण पावणे सात किलोमीटर लांबीचा आणि वीस मीटर रुंदीचा सागरी किनारा, पदपथ, जॉगिंग ट्रॅक, खुलं प्रेक्षागृह प्रस्तावित आहे. एक हजार सहाशे पंचवीस वाहन क्षमता असणारे तीन वाहनतळ इथे असतील. अमरसन्स, हाजी अली आणि वरळी वाहनतळ. अमरसन्स आणि वरळी या ठिकाणी प्रत्येकी एक याप्रमाणे दोन जेट्टी उभारण्यात येणार आहेत.